आणि आता बातम्या सविस्तर पाहूयात. मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन आणि पाहणी केलेली जलयुक्त शिवार योजनांची कामं ही निकृष्ट दर्जाची असल्याचं आता समोर येतंय. पुण्याच्या कृषी अधिकाऱ्यांच्या सर्वेक्षण अहवालामधून ही बाब समोर आली आहे. जलयुक्त शिवार योजनेत अनियमितता असल्याचं आता अधोरेखित झालंय.
मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या जलयुक्त शिवाराचा हा प्रकल्प पहा. प्रकल्पाचं नाव जलयुक्त शिवार असलं तरी जलयुक्त शिवाराच्या या प्रकल्पात पाणी मात्र कुठेच दिसत नाही. पुणे जिल्ह्यातल्या जलयुक्त शिवाराच्या प्रकल्पाचा हा प्रातिनिधिक नमुना. ज्या ठिकाणी पाणी चढणार नाही अशा ठिकाणी जलयुक्त शिवाराची कामं करण्यात आली. चुकीचे नकाशे तयार करून मंजुरी घेण्यात आली. त्यामुळे पावसाळ्यात पाण्याचा एक थेंबही या जलाशयांमध्ये साचला नाही. मुख्यमंत्री मात्र या योजनेचे गोडवे सगळीकडे गातायत.
आज बघा, आपण अध्यक्ष महोदय सहा हजार दोनशे गावांमध्ये काम केलं, त्यातल्या अनेक गावांमध्ये तीन दिवसाचा पाऊस पडला, चार दिवसाचा पाऊस पडला, पण त्या स्ट्रक्चरमध्ये पाणी पाहायला मिळालं. आज अध्यक्ष महोदय त्यातनं शेतकऱ्याला फायदा झाला.
राज्यात अनेक ठिकाणी जलयुक्त शिवार योजनांची कामं निकृष्ट झाल्याचा आरोप करण्यात येतोय. किमान ज्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी भूमिपूजन केलंय ते काम तरी नीट व्हावं असा टोला विरोधक आणि मित्रपक्षाच्या नेत्यांनी लगावलाय.
जी कामं किमान जे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ज्याचं भूमिपूजन होत आहे त्याला तरी गांभीर्याने डिपार्टमेंट घेतलं पाहिजे अशी अपेक्षा आहे.
जलयुक्त शिवार योजनेच्या यशस्वीतेचे सत्ताधारी गोडवे गात असले तरी वस्तुस्थिती मात्र तशी नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे जलयुक्त शिवार शेतकऱ्यांसाठी मृगजळ ठरू नये एवढीच अपेक्षा. Raju Sonawane, जय महाराष्ट्र, नागपूर.
दरम्यान जलयुक्त शिवारातील या भ्रष्टाचाराचं प्रकरण वारंवार जय महाराष्ट्राने समोर आणलंय. त्यापैकीच तीन लाखांवर कोणतंही कंत्राट देताना ई टेंडरिंगचा नियम सुद्धा पायदळी तुडवण्यात आलाय.
दुष्काळातही सिंचनाचा घोटाळा, जलयुक्त शिवार योजनेत भ्रष्टाचाराचा आरोप, भाजप सरकारही आघाडीच्या मार्गावर. महाराष्ट्रात आणखी एक महाघोटाळा झालाय. मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या जलयुक्त शिवार योजनेत हा घोटाळा झालाय. जलयुक्त शिवार योजनेतून भ्रष्टाचाराचं सिंचन झालंय. मंत्रालयापासून ते जलयुक्त शिवार योजनेच्या कंत्राटापर्यंत घोटाळा झाल्याची धक्कादायक माहिती जय महाराष्ट्राच्या हाती लागली आहे. ई निविदांचा नियम धाब्यावर. कोणतंही सरकार कंत्राट देताना तीन लाखांच्या वर काम असेल तर ई टेंडरिंग काढण्याचा नियम आहे. मात्र हा नियम सरकारी बाबूंना लागू नसल्याचं दिसून येत आहे. मे दोन हजार पंधरा मध्ये तब्बल बाराशे कोटींची कामं विना टेंडर काढल्याचा आरोप आरटीआय कार्यकर्त्यांनी केलाय.
या ठिकाणी मे दोन हजार पंधरामध्ये एकनाथ खडसे यांच्या कृषी विभागामध्ये जवळपास बाराशे कोटी रुपयाची कामं ई निविदा न करता गेल्या मे महिन्यामध्ये या शासनाच्या कार्यकालामध्ये वैयक्तिक नावाने वाटप करण्यात आलेली आहेत.
दुष्काळावर रामबाण उपाय म्हणून या योजनेचा डंका वाजवण्यात आला, मात्र या योजनेतून भ्रष्टाचाराचं सिंचन झाल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय.
तीन लाखांपुढील सर्वच कामे जी आहे ते ई निविदेमार्फत करावी असा मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिला आहे. मात्र हा निर्णय आपल्या विभागाशी संबंधित नसल्याचं सांगून संचालकाने थेट या निर्णयाला आव्हान देण्याचं ठरवलंय. त्यामुळे न्यायालयाचा अवमान तर होतोच, मात्र याच कारणामुळे या योजनेमध्ये अनियमितता आणि भ्रष्टाचार झाल्याचाही आता आरोप होतोय.
जलयुक्त शिवार योजनेत कसा घोटाळा झाला हे पाहायचं तर लातूरचं उदाहरण पहा. लातूरमध्ये प्रकाश पांढरे या कंत्राटदाराला पहिलं काम सात लाख ऐंशी हजार, दुसरं काम चार लाख सदुसष्ट हजार आणि तिसरं काम पाच लाख एकसष्ट हजारांचं देण्यात आलं. पांडुरंग पवार या दुसऱ्या कंत्राटदाराला पहिलं काम पाच लाख एकोणतीस हजार, दुसरं काम सहा लाख चार हजार, तिसरं काम तीन लाख सहासष्ट हजारांना देण्यात आलं. माणिक घुले या कंत्राटदाराला पहिलं काम पाच लाख चौसष्ट हजार, दुसरं काम पाच लाख एकाहत्तर हजार तर तिसरं काम चार लाख छप्पन्न हजारांना देण्यात आलंय.
प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी काम करतात. अशा स्वरूपाची जर तक्रार आली तर तातडीने या संदर्भामध्ये कारवाई केली जाईल आणि अशांवर प्रसंगी फौजदारी गुन्हे सुद्धा सरकार दाखल करेल. कारण एक चांगली योजना जलयुक्त शिवाराची बदनाम होता कामा नये, हे पहिल्या दिवसपासूनच आम्ही सर्वांना सूचना केलेल्या आहे आणि याच्यामध्ये कोणालाही हयगय न करता त्याच्यावर कठोर कारवाई राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करू.
जलयुक्त शिवार योजनेत घोटाळा असल्याचं स्पष्टपणे दिसत असलं तरी राज्याच्या महसूल मंत्र्यांना मात्र या योजनेत कोणताही घोळ झालेला दिसत नाही. जर योजनेत घोटाळा असेल तर दोषींवर कठोर कारवाईचं आश्वासन एकनाथ खडसेंनी दिलंय. एकीकडं प्रत्येक कंत्राट ई टेंडरिंगच्या माध्यमातून काढलं जाईल असं मुख्यमंत्री बेंबीच्या देठापासून ओरडून सांगतात, दुसरीकडे मात्र जलयुक्त शिवारात विना टेंडर कंत्राट वाटण्याचं काम सुरू आहे. पारदर्शकतेचा आव आणणाऱ्या सरकारच्या कथनी आणि करणीमध्ये किती फरक आहे हे यावरून स्पष्ट झालंय. Raju Sonawane, जय महाराष्ट्र, मुंबई.
जवळ पुढल्या बातमीकडे. वेगळ्या विदर्भाच्या मुद्द्यावरून शिवसेना भाजपची विधिमंडळामध्ये चांगली जुंपलेली पाहायला मिळाली. महाधिवक्ता श्रीहरी